न्यू बुलेरो आहे आणि ह्याच्यामध्ये मॅट टाकलेला आहे. हाफ स्वरूपाचा क्लच दाबला जातो, त्याच्यामुळं क्लच हा फेल होतो आणि जिथं गाडी उभारली तिथनं क्रेनला बांधून शोरूमला आणावी लागते. तर असा जो मॅट आहे तो गाडीमध्ये एवढा जाड स्वरूपाचा टाकू नका. जर हाफ स्वरूपाचा क्लच दाबला जातो तर त्याला काय अर्थच नाही गाडी चालवण्याला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत बाळे येथे आलेलो आहोत सोलापूरला आणि हा आहे Solapur Pune highway number sixty five आणि त्याचसोबत सकाळचा सुंदर नजारा आहे. आबाळ आलेला आहे, सूर्योदय झालेला आहे. श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट बाळे इथे आता आपण जाऊया. इथून रस्ता आहे आणि मला वाटतं जवळ आहे मंदिर समोरच्या साईडला शिकडून, म्हणजे आपण आता वेगळ्या रस्त्याने आलोय, आपण नेहमीच्या रस्त्याने गेलो नाही. सकाळच्या पारी स्टॉल लागलेले आहेत. काय काय स्टॉल आहेत ते बंद आहेत आणि सकाळी लवकर आपल्याला दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. जरा आपण थोडंसं वेगळ्या साईडनं आलेलो आहोत बरं का.
मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आपण निघूया आपल्या कामाच्या दिशेने. मित्रांनो, ही गाडी आहे न्यू बोलेरो महिंद्राची. ह्याला शोरूममध्ये न्यायचे, सर्व्हिसिंग करायची आहे आज गाडीला. आणि चावी आहे. आता फिरून फिरून थकवा आलेला आहे आपल्याला भरपूर आणि जरा आता गाडीमध्ये जरा आराम करूया, रेस्ट करूया थोडे वेळ. जरा सीट जी आहे ते पाठीमागं वडूया आणि पाठीमागं पाडूया जरा. मित्रांनो, आपण महिंद्राच्या सर्व्हिस सेंटरमध्ये आलेलो आहोत. स्कॉर्पिओ गाडी. मित्रांनो, आपण सर्व्हिस सेंटरमध्ये आलो महिंद्राच्या आणि ही स्कॉर्पिओ गाडी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हा जो मॅट आहे ना गाडीमध्ये टाकलेला आहे, बघा, हा क्लच मॅटवरती दाबल्यानंतर काय अवस्था होत असेल. हा मॅट पण किती जाड आहे एकदा बघून घ्या. तर असा क्लच जो आहे तो मॅटवरती बिलकुल दाबू नका. हाफ स्वरूपाचा क्लच दाबला जातो. मित्रांनो, ही सुद्धा गाडी आहे ना न्यू बोलेरो आहे आणि ह्याच्यामध्ये मॅट टाकलेला आहे. हाफ स्वरूपाचा क्लच दाबला जातो, त्याच्यामुळं क्लच हा फेल होतो आणि जिथं गाडी उभारली तिथनं क्रेनला बांधून शोरूमला आणावी लागते. तर असा जो मॅट आहे तो गाडीमध्ये एवढा जाड स्वरूपाचा टाकू नका. जर हाफ स्वरूपाचा क्लच दाबला जातो तर त्याला काय अर्थच नाही गाडी चालवण्याला मित्रांनो.
मित्रांनो, माऊली भैयाची गंमत जम्मत बघायची हा. कोण आहे रे, कोण आहे रे? <laughs>
पप्पा, ना- तुम्ही ना चार्जिंग नसली तर साहेबांच्या गाडीत चार्जिंग लावावं.
हा. काय म्हणला?
तुमच्या मोबाईलला चार्जिंग नसली तर साहेबांच्या गाडीत लावून यावं.
होय का?
मग चार्जिंग झाली की करावं की चार्जिंग.
अच्छा अच्छा, हो चार्जर आहे की हो माझ्याकडेच आहे, माझ्या हातात. दर आईला तिचा चार्जिंगला लावा म्हणा मोबाईल. हम्म. तर मित्रांनो, आपला सोलापूरचा पण दौरा झालेला आहे. तिकडं तोपर्यंत सूर्यास्त व्हायला लागलेला आहे समोरच्या साईडला. मग तुम्हाला मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
तोपर्यंत bye bye, See you.
bye bye, see you. अयो अयो. <laughs>